साधारण 8 महिन्यांपूर्वीची गोष्ट आहे. एक बातमी आली आणि सगळ्या देशाला हादरा बसला. महाराष्ट्रातली 2 पोरं टेलिग्राम ग्रुपवरती काही व्हिडिओज विकत होती. व्हिडिओ होते कुंभमेळ्यात आलेल्या महिला स्नान करत असतानाचे, कपडे बदलत असतानाचे चोरून काढलेले व्हिडिओ. आता मोकळ्या जागेत गर्दी असताना हे व्हिडिओ काढता येणं शक्य होतं, त्यामुळं हे व्हिडिओ प्रत्यक्षात कुणीतरी काढलेले. पण यांच्याच टेलिग्राम ग्रुपवरती आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आला. काही व्हिडिओज होते हॉस्पिटलमधल्या पेशंटचे, खाजगी तपासणी सुरू असलेले, बाळंत होतानाचे, कपडे बदलतानाचे, आणि हे व्हिडिओज कुणी लपून काढलेले नव्हते. हे होतं CCTV footage. फेब्रुवारीमध्ये हा सगळा प्रकार समोर आला. या पोरांनी या क्लिप्स विकून लाखो रुपये कमवल्याचं स्पष्ट झालं. त्यांच्या या व्हिडिओच्या रॅकेटमध्ये कोण कोण सहभागी होतं याची माहिती सुद्धा समोर आली. पण एक प्रश्न होता, हे व्हिडिओज आले कुठून, मिळाले कसे? याच प्रश्नांची उत्तरं आता समोर आली आहेत. कारण पोलिसांनी नुकतंच माध्यमांशी बोलताना हे प्रकरण कसं उघडकीस आलं हे सांगितलंय. हे व्हिडिओ लीक होण्याचं कारण होतं एक पासवर्ड, ॲडमिन 123 हा पासवर्ड. एका पासवर्डमुळे हे न्यूड व्हिडिओ फुटेज कसं मिळालं, हे रॅकेट चालवणाऱ्यांचा पॅटर्न काय होता, याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. गुजरातच्या राजकोट इथं पायल मॅटर्निटी होम नावाचं हॉस्पिटल आहे. मॅटर्निटी होम असल्यानं साहजिकच महिला बाळंतपणासाठी किंवा प्रेग्नन्सी दरम्यान चेकअपसाठी यायच्या. फेब्रुवारी 2025मध्ये पोलिसांना या हॉस्पिटलमधल्या महिलांचं CCTV footage leak झाल्याची धक्कादायक गोष्ट समजली आणि एक भीषण प्रकार समोर आला. पेशंट म्हणून येणाऱ्या महिलांचे खाजगी व्हिडिओ टेलिग्राम आणि यूट्यूब चॅनलवरती प्रसारित झाले होते. व्हिडिओज विकले सुद्धा जात होते. आता व्हिडिओ विकण्याचा सुद्धा एक पॅटर्न होता. सुरुवातीला या हॉस्पिटलचं CCTV footage Megha MBBS आणि CP Monda या यूट्यूब चॅनल्सवरती टाकलं जायचं, पण तिथे पूर्ण व्हिडिओ नसायचा. ज्यांना पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे त्यांना टेलिग्राम चॅनलची लिंक दिली जायची. मेघा डेमो ग्रुप आणि लेबर ग्रुप अशी या टेलिग्राम चॅनलची नावं होती. तिथं हे पूर्ण व्हिडिओज विकले जायचे, ज्यासाठी एका व्हिडिओचा रेट 700 ते 4000 रुपये इतका होता. आपल्या हॉस्पिटलमधल्या पेशंटचे असे खाजगी व्हिडिओ बाहेर येत आहे अशी शंका हॉस्पिटल प्रशासनाला आली आणि त्यांनी फेब्रुवारी 2025मध्ये अहमदाबाद सायबर क्राईम युनिटमध्ये तक्रार दाखल केली. मग अहमदाबाद सायबर क्राईम युनिटनं तपासाची चक्र फिरवली. तपासामध्ये यूट्यूब व्हिडिओ आणि टेलिग्राम चॅनलचं ट्रॅकिंग झालं. पोलिसांनी IP address काढले, VPN लॉकचा वापर केला आणि 39 तासामध्ये मुख्य आरोपींना अटक केली. या प्रकरणी पोलिसांनी परीत धामेलिया, रोहित सिसोदिया आणि चंद्रप्रकाश फुलचंद यांना अटक केली. पण धक्कादायक गोष्ट होती, या सगळ्या प्रकरणामध्ये प्रज्वल तेली, प्रज पाटील आणि वैभव माने या महाराष्ट्रातल्या आरोपींचा सुद्धा समावेश होता. आता हे सगळं रॅकेट ऑपरेट कसं होत होतं ते सांगतो, पण मेन प्रश्न पडतो हे व्हिडिओ फुटेज या आरोपींपर्यंत पोहोचलं कसं? तर कारण होतं ॲडमिन 123 हा पासवर्ड. आता या सगळ्यामध्ये आरोपी असलेला परीत धामेलिया हा मूळचा राजकोटचाच. तो BCom करत होता, पण त्याच्यामध्ये कोडिंगचा किडा मोठा होता, त्यामुळे त्यानं कोडिंग शिकून घेतलं.
पण ते कुठं नोकरीसाठी किंवा चांगल्या प्रोजेक्टसाठी वापरलं नाही, ते वापरलं CCTVचे डॅशबोर्ड हॅक करायला. या हॅकिंगसाठी परीतनं ब्रूट फोर्स अटॅक केला. ही हॅकिंगची एक पद्धत असते जी पासवर्ड, लॉग इन क्रेडेन्शियल्स आणि एन्क्रिप्शन की या गोष्टी क्रॅक करण्यासाठी ट्रायल अँड एरर मेथड वापरते. यातून पर्सनल अकाउंट आणि इन्स्टिट्यूशनल नेटवर्क्समध्ये एंट्री करता येते. यासाठी हॅकर अनेक युजर्सची नावं आणि पासवर्ड वापरून बघतात. ट्रायल अँड एरर मेथड असल्यानं जोपर्यंत लॉग इन होत नाही तोवर हे अटेम्प्ट सुरू असतात. आता राजकोटच्या हॉस्पिटलचं CCTV footage crack करताना या हॅकर्सनी सगळ्या पॉसिबिलिटीज चेक केल्या आणि त्यात ॲडमिन 123 हा युनिव्हर्सल पासवर्ड टाकला आणि CCTVचा डॅशबोर्ड हॅक झाला. एका फटक्यामध्ये पायल मॅटर्निटी होममध्ये असलेल्या महिलांचं सगळं खाजगी CCTV footage या आरोपींच्या हाताला लागलं. पण हे आरोपी इथंच थांबले नाही. ॲडमिन 123 हा पासवर्ड अनेकदा डिव्हाइस इन्स्टॉल करताना टाकला जातो आणि तो बदलण्याची तसदी कुणीच घेत नाही. हेच ओळखून ही पासवर्डची ट्रिक इथं वापरण्यात आली आणि अनेक CCTVचे डॅशबोर्ड हॅक झाले. या आरोपींनी विशिष्ट वेबसाईट वापरून IP address शोधले, मग एक सॉफ्टवेअर वापरून सगळे पोर्ट स्कॅन केले, मग दुसरं सॉफ्टवेअर वापरलं आणि पासवर्ड काढले, मग एका ॲपचा वापर रिमोट व्ह्यूइंगसाठी केला. हे सगळं करत असताना ते VPN वापरायचे, त्यामुळं त्यांचं लोकेशन रोमानिया, अटलांटा असं दिसायचं. त्यामुळं हे परदेशातून चाललं आहे असं वाटत असलं तरी कांड व्हायचं आपल्या भारतामधूनच. त्यातला दुसरा आरोपी रोहित सिसोदिया हा लॅब टेक्निशियन असल्याचं सांगायचा आणि हॉस्पिटलचा ॲक्सेस मिळवायचा. या रोहितला दिल्लीत अटक करण्यात आली आहे. या आरोपींनी जानेवारी 2024 ते डिसेंबर 2024 या काळामध्ये हॉस्पिटलमधले 11,000 व्हिडिओ लीक केले आणि त्यामधून पैसे कमवले. पण या सगळ्या प्रकरणामध्ये महाराष्ट्रातल्या 3 आरोपींनाही अटक झाली होती. प्रज्वल तेली, प्रज पाटील आणि वैभव माने अशी या तिघांची नावं. प्रज्वल मूळचा लातूर जिल्ह्यातला, वय साधारणपणे 20 वर्ष. 12वी नंतर तो नीटची तयारी करायचा. कुटुंबाची परिस्थिती अत्यंत साधी, त्यामुळं त्याला पैशांची गरज होती. त्यामुळं तो कोडिंग शिकला, ऑनलाईन हॅकिंगचे व्हिडिओ पाहिले आणि या प्रकरणामध्ये एंट्री मारली. त्यानं परीतसोबत मिळून हॉस्पिटलच्या क्लिप्स तयार केल्या. 22 टेलिग्राम ग्रुपच्या माध्यमातून प्रज्वलनं 50,000 क्लिप विकल्या आणि त्यातून लाखो रुपये कमावले. दुसरा आरोपी प्रज पाटील हा मूळचा सांगलीचा, हा सुद्धा 12वी नंतर नीटची तयारी करायचा. तो लातूरमध्ये प्रज्वलसोबत भाड्याच्या खोलीत राहायचा. पैशाच्या लोभापायी तो या सीनमध्ये आला. या सगळ्या रॅकेटमध्ये तो आर्थिक बाजू सांभाळायचा. त्यासाठी त्यानं बँक अकाउंटसुद्धा उघडलं होतं. या दोघांना लातूरमधून अहमदाबाद सायबर क्राईम युनिटनं अटक केली. या सगळ्यामध्ये सांगलीचा वैभव माने या व्हिडिओची ऑनलाईन जाहिरात करायचा. यूट्यूबच्या व्हिडिओजवरून तो लोकांना टेलिग्रामपर्यंत आणायचा.
हे सगळं रॅकेट एकमेकांची मदत करून अशा प्रकारे सुरू होतं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या सगळ्या आरोपींनी 20 राज्यामध्ये 80 CCTV dashboard hack केले. त्यात फक्त हॉस्पिटलच नाही तर शाळा, ऑफिस, थिएटर, कारखाने आणि अगदी घरातले CCTV सुद्धा हॅक करण्यात आले होते. या सगळ्यावरती अहमदाबाद सायबर गुन्हे शाखेनं भारतीय न्याय संहिता आणि माहिती तंत्रज्ञान कायद्याच्या अनेक कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे, ज्यामध्ये सायबर दहशतवादाशी संबंधित कलम समाविष्ट आहेत. शिवाय जरी हे प्रकरण फेब्रुवारी 2025 मध्येच उघड झालं असलं तरी अगदी जून महिन्यापर्यंत याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत होते. कित्येक ठिकाणचं महिलांचं खाजगी आणि न्यूड व्हिडिओ फुटेज व्हायरल झालं होतं, कारण ठरलेला एक पासवर्ड admin123.